नमस्कार मित्रांनो, मी Amol Thigale. कसे आहेत आपण? मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, आज आपण आलो आहे मध काढायला. तर आपण आज मोहर काढणार आहोत. ते कशा प्रकारे काढायचे बघा तुम्ही. आणि मातीमध्ये मोहर आहे, त्यामुळं काढायला थोडासा त्रास होणार आहे आपल्याला. तर व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला पण कळेल की मध कशा प्रकारे काढतात.
तर तुम्हाला दाखवतो मोर कुठं बसलेले आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, एक एक माशी जाऊ राहिले आतमध्ये. हा जो पाला दिसतोय आपल्याला, याच्या साईडला जे होल आहे त्या होलामधून एक एक माशी जाते आतमध्ये. मातीतले मोहर काढायला थोडेसं अवघड जातं, कारण मातीतले मोहरचे मध आहे ना, ते लवकर खराब होते, कारण माती वगैरे लागली गऱ्यांना तर ते गरे खराब होतात.
चावणार नाही ना घरी? घरी चावतील,
त्यामुळे आपण खूप काळजीपूर्वक मोहर काढणार आहोत.
चावतील नाही तर
आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघत राहा, म्हणजे तुम्हाला समजेल की कशा प्रकारे मोहर काढतात.
मग चावणार. जागा कर मोकळी तिथं.
जागा धरून बसा.
गाडी काढ नाही. साईड ना उपरीत न्यायला लागेल. ते काय
चावणार नाही.
मातीलाच असतील ना जरा.
हा. कुठं नाही.
बरोबर. आणि इकडे असतील झाडाचं नाही तर.
कुठे जाते माश? दाब बराच मोठं, बराच मोठा दाब होता.
तोंडा बिंडा नाही का?
तुम्ही ते मोठी करा ना.
हो, तर मागून दिसत नाही ना.
बाहेर आणला होती.
अशा सगळीकडे चालत.
इकडे जातात ह्या साईडला आणि इकडे जातात ना दोन्ही साईडला.
बबे पार आणते का तू? घेऊन पार त्याच माशाचा आवाज होतो का?
कोणत्या?
ज्या मध आणतात नाही का,
हां
ज्या त्या मध आणतात नाही का, त्याच माशाचा आवाज आहे.
हां
दुसरे ते सांभाळायला लागत दुसरं माश्या जे दुसरं राहतात नाही का, तिथं गवसा राहतात. जाऊ दे मरू दे, काय नाही.
एक फोटो काढतो जर एवढं एवढं
भेटेल ना.
नाही दिसत नाही.
मला हात धरलाय जरा.
हां तिथं जात्या काय?
हो त्याने खाली हो
ते माशा कुठून आल्या तुझ्या?
भेट दाखव,
भेट लाव का
बॅटरी करा,
भेटला त्याने खाली ना.
बॅटरी करा. आता कपडे करा झाली
हो दे मरू दे.
कोणाची?
तुमची.
तुमची बहीण आहे ना देवा, दिसतंय का?
हे हे
मग
मोबाईल पण नाही दिसत आहे.
थोडं मागं.
आवडले अंधारात दिसतच नाही.
नाही दिसत ना. तुझ्या जा ना वर दिसत.
अरे किती गरज आतमध्ये. एक दोन बरसले तर नवीनच वाटत आहे जरा, आहे ना?
बाय. ते वातावरण झालेलं आहे आणि बाय बाय.
कर त्या साईडला का काढणार आहे ना?
तुम्ही
मग
उलटा उलटा लाव
अहो तुम्ही असं काय करता आणि
असं दिसेल ना.
आपलं ते लावा ना मोबाईल.
घेतलं का? किती गरज?
म्हणजे वरचा काढता अगोदर लगेच पडा आणखी वर.
करतो.
चोरी के नीचे क्या है, चोरी के नीचे.
निघाल ना त्या तेवढ्या भागात निघतील का? फोडू नका.
पडत नाही होत ना.
हो फुटणारच ते.
फोडला रे.
फुटला ते काय करणार आहे.
घे घे, हळूहळू घे. पहिला जरा हा त्या काढीला ते डायरेक्ट. अरे अरे, दाबला दाबला तो.
दाबला
हां, दाबला ते घे काढून.
घेऊ काढून.
मोठं दाबार लागेल मग.
वड वड खाली वरून वड ना. हा, आला आला.
मग तुटलं तरी आतमध्ये
दुसरा
हा, मोठे रे. आता साईडला ठेव ना एक एक. हां, चाल पाव.
गाणीत लावा ना तुम्ही.
पूर्ण काढून द्या. सेकंड
काय बारीकलं तर.
बारीकला आहेत ना.
बघू.
हो, सर्वात मोठे पहा, तुम्हाला पाहिजे का? सर्वात मोठे हा एक
हे साईडला ना इकडं.
नाही, हा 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 दिसत आहे नाही का?
हां हां
हा सर्वात मोठे.
नाही का वरून पडायला.
हा पडून झाला त्यांचा हो का?
पहिलाच पडेल का? हा.
हा पडून झालेली. हा खाली माती माती हो.
साईडला ठेव. मासे एक नाही आली पण
मी इथे बसेल.
तरी गुतला तरी गुतला काही असं खराब झालं. हे एवढं काढता येईल ना शमा.
हा माझा
ते मोठं निघाल ना.
तरी पोत मध्ये घेऊन आलती. अशी मध्ये घेऊन आलती मग.
नाही ना.
निघत आहे का?
त्याची काय पण तुझी नाही काय.
निघाला का? आता इथे निघत नाही.
ती पोळी राहिली ना पुढे तिकडे ना.
पोळ्या असतील का मग?
पोळी असली तरी किती. पोळी नाहीत ना? अरे सांग. नाही, पोळी नाही पोळी.
आत काही नाही का?
काहीच नाही राहिलं आता. ते छोटा गेला गाडी.
मग?
काय ते ठेवायचं त्यांनी.
काढलं ना. आता गरा येतं नाही राहिला ना? काय वर धावे काय डायरेक्ट त्या मातीमध्ये साईडला बघ.
इकडे माहिती तोंडाक बाबे. मी पाहिजे.
तर फायनली मित्रांनो, आपण सगळे मध काढून झालेले आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल, तर चांगल्या प्रकारे आपल्याला मध भेटले. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.